नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण द ठाणे क्लब या ठिकाणी आलेलो आहोत, कारण या ठिकाणी खूप छान असं अं, या ठिकाणी बघू शकता नवरात्री स्पेशल शॉपिंग एक्झिबिशन म्हणजे Narishaktiexhibition या ठिकाणी सुरू आहे.
या एक्झिबिशनला खास भेट देण्यासाठी आल्या होत्या भार्गवी चिरमुले मॅम. तर हे एक्झिबिशन एकोणीस, वीस, एकवीस सप्टेंबर वेळ सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत एक्झिबिशन सुरू असणार आहे. याचा पूर्ण ऍड्रेस मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप छान असं एक्झिबिशन आहे.
हॅलो,
हाय, नमस्ते.
खूप छान छान असं कलेक्शन ऍक्च्युली मला तुमच्या स्टॉल वरती पाहायला मिळते. तर काय माहिती याच्याबद्दल द्याल?
अं, बघा, आम्ही ना हँडमेड कॅन्डल्स बनवतो सोया वॅक्स आणि एसेन्शियल ऑइल्स बरोबर. हे काही एक्झाम्पल ऑफ कॅन्डल्स ठेवलेत आम्ही.
अच्छा
हे नवरात्री स्पेशल कलरफुल पॉट्स बनवलेत आम्ही. प्रत्येकामध्ये वेगळा एसेन्स आहे. प्लस हा बघा, हा जो लॅम्प आहे ना, हा मॅजिक लॅम्प आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तेल आहे ना, ह्याच्या खालून ओतायचंय आणि त्याला फ्लिप करायचं.
अच्छा.
तेल अगदी ग- गळत नाही आणि वात तोंडातून लावायची आहे त्याच्या.
ऍक्च्युली टर्टल्स टाईप मध्ये आहे ना?
हो हो, टर्टल टाईप मध्ये आहे.
छान आहे, पण खूप छान छान या ठिकाणी कलेक्शन दिसते, म्हणजे दिव्यांमध्ये वगैरे, पणतींमध्ये. प्राइस काय याची?
मिनिमम बघा हंड्रेड ऑनवर्ड स्टार्ट होतं सगळं.
अच्छा, हंड्रेड.
हा, हंड्रेड ऑनवर्ड स्टार्ट आहे.
आणि समोरचे पण कॅन्डल्स आहेत?
हो, हे पण कॅन्डल्सच आहेत.
अच्छा, आणि पाठीमागे एलिफंट मध्ये आहे ना?
अ, हे पण मॅजिक लॅम्पच आहे. इथून आपण वात लावायची.
अच्छा, मॅजिक मध्येच आहे.
हो.
ऍक्च्युली हे खूप इंटरेस्टिंग आहे ना, बिस्किट <laughs> चहा, ते चहा कॅन्डल छान वाटतं.
हो, हे घ्या. चहा कॅन्डल.
तो कितीला आहे?
हा दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये. आणि हे समोरचे मटका टाईप मध्ये आहेत ते
अ, मटका टाईप मध्ये बघा एकशे वीस ला जोडी आहे.
एकशे वीस रुपयाला जोडी.
हो, तुम्ही मिसमॅच कलर घेऊ शकता किंवा सेम कलर्सचे पण घेऊ शकता.
अच्छा अच्छा. आणि हे समोरचे जे तुम्ही हे बेल्ट वगैरे ठेवलेत नवरात्री स्पेशल,
अ, बघा बेल्ट, हा हे बेल्ट कसे three fifty four hundred starting आहे. पाउचेस सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, म्हणजे मोबाईल पाउचेस विथ बेल्ट असं. आणि हे कडे आहेत, हे पण सुद्धा कडे आहेत.
छान आहे. चालेल. तुमचं ऑनलाईन वगैरे काय आहे ऑर्डर वगैरे?
हो, अ, माझं नाव आहे सोनल आणि माझ्या ऑनलाईन चॅनलचं नाव आहे प्रिया स्टुडिओ.
चालेल, thank you.
Thank
ते हे चनिया चोली आहे.
चनिया चोली.
नवरात्रीचा आता खूप ट्रेंड आहे, तर आता नवरात्री सीझन पण आली आहे, खूपच कमी दिवस आहे. ते हे नवरात्रीसाठी आहे. तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार, जॅकेट्स आहे, डिझायनर ब्लाऊज भेटणार, स्कर्ट्स भेटणार.
जॅकेट्स मध्ये
हे असं तुम्ही ट्रेंडिंग आलिया भट स्टाईल मध्ये पण आहे, हे बघा.
छान आहे, मस्त, खूप छान आहे ना. वेगळे कलर्स वगैरे याच्यामध्ये युज केलेत ना.
हो, ते आलिया भट स्टाईल, आलिया भटनी घातलेला आहे.
आलिया भट <laughs> छान वाटतंय.
<laughs> तुम्ही हे सगळं ऑनलाईन पण बघू शकतात आपल्या साईट वरती.
ऑनलाईन? अच्छा, तुझी साईट पण आहे का?
आणि तुम्ही हो, तुम्ही रेक्स लेगिन्स करून सर्च करणार, तुम्हाला इन्स्टा, युट्यूब, फेसबुक सगळ्यांमध्ये भेटणार. इव्हन तुम्ही स्टोअर वरती पण व्हिजिट करू शकता. हे बॅनर पण ठेवलाय, ऍड्रेस तुम्ही बघू शकतात.
हे हातान
डोंबिवली ईस्ट मध्ये आपला स्टोअर आहे.
स्टोर.
आणि असं प्रॉपर तुम्हाला ट्रेंड मध्ये हवंय की प्रॉपर नवरात्री लुक हवंय तर हे पण आहे. हे थ्री पीस मध्ये सेट येणार, हे बघा.
थ्री पीस मध्ये. अरे वा, छान आहे.
हम्म. याचा ट्रेंड मध्ये मस्त ब्लाऊज येणार पॅच वर्क मध्ये.
आणि हेवी खूप, खूप हेवी मिरर वर्क आहे ना याच्यावरती पण.
हा, येस, मिरर वर्क येणार. आणि खूप सारे डिझायनर ब्लाऊज पण आहे, बॅकलेस ब्लाऊज येणार.
खाली अशी डिझाईन.
हे बघा,
अरे वा, मस्त
पूर्ण हेवी मध्ये येणार आणि बॅकलेस. आता केडिया स्टाईल पण आलाय, तर तुम्ही जीन्स वगैरे मध्ये पण युज करू शकता.
केडिया स्टाईल. अच्छा, आणि मी हे जे आता वेअर केले ते
हे पण आहे ना, डेनिम जॅकेट्स पण भेटणार तुम्हाला.
डेनिम जॅकेट आणि त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत ना, कलर्स ऑप्शन पण आहे ना समोरचा.
हा, भरपूर व्हेरायटी आहे, कलर्स पण ऑप्शन पण भेटणार तुम्हाला, वर्क ऑप्शन भेटणार. हे बघा, ग्रीन कलर मध्ये भेटणार, इंग्लिश कलर एकदम मस्त असा.
मस्त आहे ग्रीन कलर मध्ये पण.
मग असं खादी कॉटन मध्ये पण भेटणार.
आणि ऍक्च्युअली आपण जीन्स वरती वगैरे वेअर करू शकतो.
हा, जीन्स वरती पण वेअर करू शकता तुम्ही. चनिया स्टार्टिंग प्राइस फाय फिफ्टी पासून येणार.
स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे?
स्कर्ट फाय फिफ्टी आहे, ब्लाऊज फाईव्ह हंड्रेड येणार आणि दुपट्टा टू फिफ्टी पासून स्टार्टिंग येणार. तुम्ही वेगवेगळे पण घेऊ शकतात, पूर्ण सेट मध्ये पण आहे, पूर्ण सेट पण घेऊ शकतात.
अच्छा अच्छा, म्हणजे आपण सेपरेट घेऊ शकतो आणि सेट मध्ये पण.
हा, आता जॅकेट स्टार्टिंग आहे eight zero eight zero two seven three seven three eight.
नंबर असेल तर तो पण share कर.
WhatsApp वरती तुम्ही डीएम पण करू शकतात.
Thank you.
Thank you.
आज नारी शक्ति के एग्जीबिशन में है। हम लोग का स्टॉल नंबर वन है। साइज है हमारे पास।
Yes, painting मध्ये ना,
आ, ये सब ब्लॉक प्रिंटिंग करा हुआ है, भी है फेस्टिवल वेयर।
ब्लॉक प्रिंटिंग फेस्टिवल वेअर के लिए.
और इसके साथ देखिए ये वर्क वाली ब्लाउज है, बहुत ही आएगा और ये आपके स्लीव्स में आएंगे। काफी हल्की फुल्की फेस्टिवल साड़ी है, बहुत अच्छा कलर है, इसमें बहुत सारे कलर्स भी मिलेंगे।
हा, खूप छान वाटते. कलर्स आहेत ना. आणि आता
हाँ है,
अच्छा,
ये इसकी ब्लाउज पीस है।
हा, छान आहे येल्लो मध्ये. याची काय प्राइस आहे?
ये वाले पंद्रह सौ।
पंधराशे. आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील ना?
कलर्स अवेलेबल है।
है, ये देखिए बांधनी वाली।
कलर खूप छान चूज केलेत.
इसमें बहुत सारे कलर ऑप्शंस अवेलेबल है हमारे। नवरात्रि के लिए चनिया चोली कॉटन में, ताकि बॉडी के लिए भी अच्छा हो.
कॉटन मध्ये.
उसके बाद ऐसे क्यूट धनतेरस कॉन्सेप्ट में फ्रॉक्स है. ये देखिए पिचवाई फ्रॉक है और अ, और ये देखिए पैटर्निक.
एक दिवा आहे आपल्याकडे. हा तुम्हाला ठेवताना त्रास होणार नाही, तुम्ही हे करू शकता. हा अँटिक पीस म्हणून पण ठेवू शकता अगदी.
आणि काहीतरी वेगळं पाहायला मिळालं मला आज.
काहीतरी वेगळं पाहायला मिळेल.
छान वाटतं, म्हणजे शोपीस म्हणून पण ठेवू शकतो आणि अं,
नक्कीच नक्कीच शो शोपीस म्हणून.
आणि इलेक्ट्रिक आहे का?
हा, हे इलेक्ट्रिक आहे. तुम्ही इलेक्ट्रिक पण लावू शकता, मेणाचं पण लावू शकता.
अच्छा, म्हणजे आपण त्या अच्छा, मेहनत एकच, म्हणजे कलर हा एकच आहे का?
तो कलर हा एकच आहे.
अच्छा, छान आहे. पण काय याची प्राइस बोललात?
ह्याची पाचशे प्राइस आहे.
पाचशे रुपये.
दो पेअर मध्ये दीडशे रुपये.
पेअर मध्ये दीडशे रुपये. अच्छा, आणि हे कशामध्ये बनवले?
हे आपलं मेटल मध्ये आहे.
मेटल मध्ये. बोलला.
असं सिंगल घ्यायला गेला तर चारशे रुपये आहे, पण मग कॉम्बो मध्ये पण मिळेल आपल्याला. कॉम्बो पाचशेचा आहे आणि पाचशेची एक कॉम्बो आहे आणि हजारची एक कॉम्बो आहे आपल्याकडे.
अच्छा, हे पाऊल दिसत आहेत ना त्याच्यामध्ये?
हा, ही पावलं आहेत, ही सहाशे वाली पावलं आहेत.
सहाशे रुपये.
हम्म, हम्म.
छान वाटतंय. हे शुभलाभ पिकॉक मध्ये पण छान डिझाईन.
शुभलाभचे दोन तीन प्रकार आहेत आपल्याकडे. हा एक शुभलाभ आहे, त्याच्यात आहे. इवन हा पण एक शुभलाभ मध्ये येईल.
अच्छा, छान आहे डिझाईन.
तो चारशे.
अच्छा, हँगिंग नाहीये ना?
हँगिंग आहे तो.
हँगिंग येतो. अच्छा, म्हणजे चेन वगैरे?
चेन लावलेली आहे ऑलरेडी त्याला.
अच्छा, म्हणजे तो हँगिंग आहे. छान वाटतंय ते पण.
ह्या फर रांगोळ्या आहेत त्या fer rangoli म्हणजे फुलांची रांगोळी आपण काढतो ना तशी दिसते ती.
fer rangoli. अच्छा, आणि हे वॉशेबल आहे, म्हणजे आपण यूज करू शकतो, पुन्हा पुन्हा त्याचा यूज करू शकतो.
त्या वॉशेबल आहेत. हो. हो, रियूज करू शकतो किंवा गिफ्टिंग साठी पण छान आहे. कोणाला गिफ्ट द्यायचं.
गिफ्टिंगसाठी पण छान ऑप्शन आहे. याच्यामध्ये एवढ्या डिझाईन्स आहे.
हो,
छान.
एवढ्याच आहेत.
काय प्राइस आहे याची?
हे मोठी आहे ती आम्ही ऑफर रेट मध्ये ठेवली आहे चारशेला आणि या तीनशेला.
तीनशे ला. पण पण छान वाटतंय, डिझाईन वगैरे छान चूज केली. त्याची काय प्राइस आहे?
हे वरचे दोन आहेत ते पाचशेला आहेत, हे चारशेला.
अच्छा, चार.
नमस्कार, माझं नाव अक्षदा मोहिते. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्पॅनको. माझ्या इथे सहा महिन्यापासून ते अठरा वर्षापर्यंत लहान मुलांचे कपडे भेटतील आणि पूर्ण जयपुरी कलेक्शन आहे, प्युअर कॉटन. तुम्ही बघू शकता, माझ्याकडे नवरात्री कलेक्शन आहे, शरारा सेट्स आहेत, लेंगा चोली आहे, धोती सेट्स आहेत, बॉईजचं इकत प्रिंट आहे, थ्री पीस सेट्स आहेत. एक एक करून मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. नवरात्री कलेक्शन का हा पूर्ण नवरात्री कलेक्शन आहे.
ही डिझाईन नवीन चालू ना?
हो, ह्यामध्ये कलर्स पण आहेत मॅडम. मी तुम्हाला एक लेंगा दाखवते, घेरा बघून घ्या.
साईज तुम्हाला भेटून जातील. हे सगळे सॅम्पल पीस आहेत.
ड्रायफ्रूटचे आहेत. हे मिक्स सीड्स आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आणि सीड्स मिक्स आहेत. नाचणी आहेत, अ, मेथी, डिंक आणि अळीव. हे सगळे होममेड आहेत. ह्या सगळ्यांमध्ये अ, गूळ अ, वापरला आहे आणि ह्या दोघांमध्ये अ, खजूर.
खजूर. अच्छा, म्हणजे प्रोटीनचे आहेत ना? कसे ते?
अ, हे तीनशे ऐंशी रुपये या दोघांची किंमत, तीनशे ऐंशी रुपये पाव किलो. सगळे पाव किलोचे पॅकेट्स आहेत.
पाव किलो तीनशे ऐंशी रुपये.
हा, ह्याची अडीचशे, ह्या दोघांची तीनशे रुपये पाव किलो आणि हे दोनशे चाळीस आहे.
अच्छा.
लोक जंक फूड खातात, बाकीचं काही खातात, त्याच्यापेक्षा हे आहे जरा चांगलं आहे.
हो हो हो.
डिलिव्हरी पण ते चार्जेस असतात डिलिव्हरीचे जे काही, हा एक्स्ट्रा चार्जेस असतात त्याचे आणि ऑल ओव्हर मुंबई डिलिव्हर करतो.
ऍड असतात का त्याच्यामध्ये? एक्स्ट्रा. अच्छा.
हाँ बोलिए। ये आएगा आपको मसलिन लिनन में बैलगाड़ी का हैंड प्रिंट, ये आपको आएगा बाईस सौ का। ये देखिए, ये आएगा बाईस सौ का। हाँ, ये सब का इसमें का कलर आएगा, ये व्हाइट में मेहंदी कलर, ग्रीन। हाँ, दो हजार का ये। ये मसलिन लिनन प्लेन का ये सत्रह सौ वाला। ये आएगा लिनन बाटिक, ये वाला। ये आएगा टिश्यू जामदानी का, ये आएगा टिश्यू जामदानी। ये आपको आएगा अठारह सौ को। हाँ, अठारह सौ।
Double nine.
I am Shivani और मेरे पास सारी हेयर एसेसरीज हैं, अलग अलग क्वालिटीज की आप देख रहे हैं और ये सब फिफ्टी फिफ्टी रुपीज की रेंज में है। वैरायटी बहुत अच्छी है, सारी क्वालिटीज बहुत अच्छी हैं। क्लचर, डिजाइनर क्लचर्स है, रबर बैंड्स है, गर्ल्स का लेडीज क्लचर है, क्लिप्स हैं, हेयर बैंड्स है, लाइक गरबा एसेसरीज है। मेरे पास बेडशीट्स हैं, किड्स के बेडशीट्स हैं, डबल बेड्स के, प्रिंटेड, प्लेन, एवरीथिंग। और ये हेयर क्लिप्स बहुत अच्छे हैं, गर्ल्स के लुक में देखेंगे आप, ये देखिए।
इसका प्राइस काय है?
ये हंड्रेड रुपीज की रेंज में है, हंड्रेड।
हंड्रेड रुपीज का.
ये लाइट वाला है जो आजकल गर्ल्स को बहुत अच्छा लगता है, लाइक this. ये देखिए, इसमें थ्री और ये, हाँ, इसमें एक पिंक कलर है, पर्पल कलर है और एक ये स्काई कलर है।
और इसमें कलर वगैरह है क्या अलग अलग?
टू हंड्रेड की रेंज में है ये.
आणि हे सेलवरती आहे का? मतलब सेल होता है अंदर?
हाँ, एग्जैक्टली. एक्चुअली गर्ल्स होते हैं, लाइट वाला ज्यादा अट्रैक्ट करता है ना, इसलिए छोटे छोटे बच्चों के लिए ये रबर बैंड्स हैं.
ये वाला क्या है? दिखाओ ना.
हाँ, श्योर. ये लाइक this.
अरे वाह, मोती में है ना?
यस, हाँ, ये आपका पर्ल्स में आ जाएगा, रबर बैंड है, इसमें डिफरेंट डिफरेंट कलर्स है.
कलर वगैरह है.
हाँ, थर्टी फाइव रुपीज ईच, सबसे कम क्वालिटी.
ये फिफ्टी रुपीज में कोई भी बाय कीजिए आप, फिफ्टी रुपीज का ईच क्लचर है, आप कोई भी देख सकते हैं इसमें.
हेलो एवरीबॉडी, मेरे कंपनी का नाम नीट्रॉन है. बेसिकली हम लोग मैन्युफैक्चरर है T shirts and gents T shirts and round neck T shirts and everything. So हम लोग इस टाइप के टी शर्ट्स मैन्युफैक्चर करते हैं. हमारे वहाँ पे आपको सब साइज में मिल जाएंगे. आपको आपके हिसाब से कस्टमाइजेशन करना है तो वो भी मिल जाएगा. हमारा नंबर, हमारा कॉन्टैक्ट डिटेल्स यहाँ पे पीछे लिखा हुआ है.
कौन सा वाला?
निट्रॉन.
हाँ, लेकिन नंबर नहीं दिख रहा है ना आप बता.
Okay, double nine two zero eight one double five eight one, ये नंबर पे आप कॉन्टैक्ट डिटेल्स है मेरा, आप कांटेक्ट कर सकते हो, डायरेक्ट डी एम भी कर सकते हो. इसको छोड़ के हम लोग इस टाइप के regular casual wears, three piece dresses में भी डील करते हैं.
पूरा
जैसे ये पूरा सेट है, इस टाइप के डिफरेंट डिजाइन एंड वेराइटीज है मेरे पास, जो आप फंक्शन
प्राइस क्या है इसका? आपका टी शर्ट का या इसका प्राइस क्या है?
हमारे हमारे price range right from one fifty से स्टार्ट होता है. ट्रैक पैंट्स और वो सब कुछ वन फिफ्टी से होता है. T shirts two hundred rupees, two fifty, three hundred, depends on the design and the pattern. हमारे वहाँ पे कॉर्ड सेट्स भी है. We deal with tops also, crop tops also. So you can direct message me on double nine two zero eight one double five eight one. Thank you.
रही हूँ. हम लोग का मैन्युफैक्चरर है. हम लोग का शॉप कुर्ला में है, वहाँ टेलरिंग होता है और वांगनी में शॉप है. हमारे पास वैरायटी ऑफ कुर्तीज है. ये देखिए, हाँ, सब सेट है. खाली कुर्ता भी मिलता है, टू पीस भी है, थ्री पीस भी है दुपट्टे के.
पॉकेट वगैरह सब है?
हाँ, पॉकेट है, पॉकेट है, शॉर्ट टॉप्स भी है, शॉर्ट टॉप्स भी है जीन्स पहनने को. शॉर्ट टॉप्स का टू फिफ्टी है. ये टू फिफ्टी, हाँ, ये टू शॉर्ट टॉप्स टू. ये कॉटन, कॉटन, ये कॉटन है, ये डेल्टा है.
म्हणजे वेगवेगळे फॅब्रिक.
हाँ, अलग अलग फैब्रिक है.
आणि लॉंग कुर्तीज मध्ये काय प्राइस आहे?
अ, सबका अलग अलग प्राइस है. ये नाइन हंड्रेड का है, ये वन थाउजेंड का है. ये ये खाली कुर्ता, ये है टॉप बॉटम एट हंड्रेड का है, खाली कुर्ता फाइव हंड्रेड का.
My name is Neetu. My brand brand name is zuri sarees. हमारे पास हैंडलूम की सारी साड़ियाँ हैं। Maheshwari, Mangalagiri, pure silk, प्योर बनारसी और साड़ी थाउजेंड से स्टार्ट होके थर्टी थाउजेंड तक. आ, ये मल कॉटन है. ये कैलकाटा कॉटन. Two thousand. ये जामदानी कॉटन. हम्म ये भी टू थाउजेंड.
हाँ, ये हमारा सब क्रिस्टल्स के प्रोडक्ट्स है. ओके, सब कुछ क्रिस्टल्स. तो क्रिस्टल्स कैसा होता है, मिट्टी के नीचे से ना क्रिस्टल्स ऐसा पत्थर निकलता है. तो ये पत्थर को प्रोसेस करके बना के छोटा छोटा बीड से, ब्रेसलेट से, हमारा ये ट्री है, ये छोटा ट्री है, ये पायरेट का, ये पिरामिड है, किचन है, ये सब कुछ क्रिस्टल्स प्रोडक्ट्स है. ये गले का नेकलेस भी है, ये ट्री है. इसमें ये ट्री का प्राइस
ये छोटा वाला जो है वन थाउजेंड फाइव हंड्रेड, बड़ा वाला तो two thousand five ये तो eight eight hundred.
two thousand. और ये Eight hundred rupees में. इसका पूरा ये छोटे भी है और छोटे में ये ऐसा बॉक्स में ऐसा.